प्रचाराची आज सांगता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आहे यावेळेस uh, सुद्धा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गेलो महायुतीबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे हे मला जाणवलेलं आहे महाविकास आघाडीवर विश्वास लोक दाखवतायत आणि काही अपेक्षा सुद्धा साहजिकपणे करतायत आणि मला एक खात्री वाटते कि महाविकास आघाडी मोठ्या बहुमताने विजयी होईल एकशे ऐंशी पर्यंत जागा महाविकास आघाडीने मिळवल्या तर आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही एकंदर या निवडणुकीमध्ये संगमनेर म्हणून सुद्धा काहीने ही रणभूमी बनवण्याचं ठरवलं होत परंतु मतदार आणि लोक माझ्या बरोबर आहेत एकच आढळलं का प्रशासन जे आहे हे आचारसंहिता सुरू असताना सुद्धा तरी दबावाखाली काम करत हे जाणवत राहिलो निवडणूक आयोगाकडे मी ही या बाबतीची तक्रार स्पष्टपणे नोंदवलेली आहे अजून मला पुढच्या प्रोसेस मध्ये अडचणी निर्माण करतील का याची काळजी वाटत असते यावर्षी पाऊस चांगला झाला धरण चांगली भरली असं असताना सुद्धा तळेगाव पट्ट्याची जी रिजनल स्कीम आहे त्या स्कीम मध्ये त्याचा रिझर्व्ह मध्ये पाणी नाही आणि त्यामुळं तळेगाव पट्ट्यातील वीस एकवीस गावांना पाण्याचा पुरवठा पिण्याचा करू शकत नव्हतं ही परिस्थिती निर्माण झाली मी जिल्हाधिकाऱ्यांना या पीतलं अवगत केलं अवगत करणं ही माझी लोकप्रतिनिधी म्हणून आचारसंहितेतही जबाबदारी होती आणि असंही म्हटलं की आपण हे पाणी द्यावं सोडावं अनेशा पाणी आहे आणि पिण्याचं पाणी पुरवलं जावं दुर्दैवान जिल्हाधिकाऱ्यांनी काय मात्र ते मान्य केलं नाही जनतेचे हाल होऊ याची काळजी घेण्याची जबाबदारी प्रशासन म्हणून नक्कीच त्यांची होती परंतु कोणाकडे तरी पाहत निर्णय करण्याच्या सवयीमुळं आजही ते कोणाच्या तरी आदेशाची वाट पाहतात काय असं वाटून जावं अशी अवस्था पाहण्यात मिळाली तळेगाव पट्ट्यामध्ये नागरिकांचे पिण्याचे अडचण झाली मला त्या बाबतीत वाईट वाटते हे मी स्पष्टपणे या निमित्तानं सांगतोय एकंदर फिरत असताना राज्यामध्ये फिरत होतो त्याबरोबर संगमनेर आणि शिर्डी मतदारसंघावर मी लक्ष देण्याचा प्रयत्न केला शिर्डी मतदारसंघात सुद्धा मी जे काही पाहिलं होतं पण आणखी अनुभवायला मिळालं त्यामध्ये लक्षात येत कि तीस वर्ष सातत्यानं प्रतिनिधित्व करणारे तिथले लोकप्रतिनिधी आजही अवस्था मंत्री राहिले केंद्रीय मंत्र्यांमध्ये त्यांच्या कुटुंबाचा परिवाराचा सहभाग होता असं असताना नगर मनमाड रस्ता जो शिर्डीवरून जातो त्याची अत्यंत दुरावस्था आहे शिर्डीच्या शाही भक्तांना सुद्धा रस्ता देऊ शकले नाही ही त्यांची विकासाची वाटचाल आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे अनेक खड्डे आहेत अनेक अपघात घडतात परंतु त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि ठेकेदार का टिकत नव्हते हे सुद्धा एक संशोधनाचा मुद्दा मला यामध्ये दिसतो आहे समाधीवरच्या साईबाबांचा फुलहाराचा निर्णय अचानक झाला त्याकरता काहींना आंदोलन करावं लागलं आंदोलन केलं म्हणून त्रासही काही युवकांना झाला मारबाहान झाली असं परिस्थिती निर्माण झाली निर्णय झाला पण तो अपुरा निर्णय आहे असं माझं स्पष्टपणे मत आहे त्यामध्ये ना शेतकऱ्याला न्याय मिळत आमच्या तिथले असलेले दुकानदारांना न्याय मिळत ना तिथील जे युवक आहे त्यांचा रोजगार चालतो त्यांना न्याय मिळत नाही अशा प्रकारची अवस्था त्यामध्ये आहे निर्णय करून घेत होत असताना सुद्धा तो पुरेसा झालेला नाही अत्यंत स्पष्टपणे या निमित्तानं मी तिचा आपल्या सांगू इच्छितो पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मी विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय अनेक वेळा मांडला आश्वासन घेतली तो निर्णय झाल्यासारखा दिसतो परंतु तो परिपूर्ण निर्णय नाही ही अवस्था आहे कुठेतरी हे काम करत असताना हातच राखून करते हे दिसत आहे निवडणुकीपुरतं काहीतरी दाखवण्यापुरतं केलं जाते असं मला वाटून जात असत नाही पूर्ण का होत नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे आणि त्या विकास आराखड्या बरोबर एक गोष्ट दिसते की काही आरक्षण टाकले गेलेत जाणीवपूर्वक आरक्षण टाकले गेलेले दिसतात त्यामुळे त्याची खरेदी विक्री होऊ शकत नाही त्या प्रॉपर्टीची काहींना जाणीवपूरक त्रास दिला जातोय हे चित्र दिसत आहे त्याच्यामध्ये विकास आराखड्यापेक्षा हेतू पुरस्तर काही लोकांना त्रास देण्याच्या हेतून काही गोष्टी केल्या जात आहेत हे दिसत आहे खरं शिर्डी मधून आपण जर श्री साईनाथ वजा केले तर नेमकी प्रगती काय आणि तिथं जी प्रगती झाली ती साईबाबांच्या आशीर्वादाने झाली त्या संस्थांमुळे झाली त्याच्या उत्पन्नामुळे झाली यामध्ये लोकप्रतिनिधीचा कोणताही वाटा नाही उलट अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न तिथं चाललेला आम्हाला दिसतो तिथं असलेलं सुसज्ज हॉस्पिटल खरं म्हणजे ते हॉस्पिटल हे अत्यंत सुसज्ज आहे चांगले डॉक्टर होते त्यांना पळवून लावण्यात आलं असंही तिथे बोललं जात लोकप्रतिनिधीला तिथं सगळा आपला ताबा पाहिजे असतो प्रत्येक निर्णय त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झाला पाहिजे असं वाटत असताना तिथे मात्र दुसरं दोनशे बेडचं खाजगी हॉस्पिटल काढण्याच्या संदर्भातली चर्चा ही केली जाते आहे मग हे हॉस्पिटल सुसज्ज आहेत ते का चालवलं जात नाही हाही मोठा प्रश्न आहे याबरोबर एक गोष्ट लक्षात येते प्रत्येक गोष्ट ही आपली असली पाहिजे व्यक्तिगत परिवाराची असली पाहिजे हा आट्टाहास आहे संस्थान जर चांगलं शैक्षणिक संकुल निर्माण करू शकतं आणि उच्च दर्जाचं करू शकतं चाचिक दर्जाच करू शकतं त्याला अडथळे आणण्याचं काय कारण आणि स्वतःचा असा काहीतरी वेगळा संकुल तयार करण्याचा प्रयत्न चाललेला तिथे दिसतो संस्थांच्या कारभारामध्ये बेकायदेशीर हस्तक्षेप सुद्धा मोठ्या प्रमाणावर आम्हाला दिसतो आहे खरं म्हणजे राहता असेल शिर्डी असेल कोल्हा असेल या सगळ्या परिसरामध्ये जी बाजारपेठ आहे ती ओस का पडली हा एक मोठा प्रश्न आम्हाला कायम भेडसावत असतो हो का तिथली प्रगती थांबली हे सुद्धा आपण महत्वाचं मी मानतो इथे आहे पिंपळवंडी रोडचा प्रश्न पिंपळवडी रोडचा प्रश्न की दर्शन रांग खुली झाली तरी तो रोड खुला होत नाही अशा प्रकारची परिस्थिती तिथं व्यवसाय करणारे आपलेच बांधव आहेत व्यवसाय करतात त्यांना चार पैसे मिळाले असते त्यांचा व्यवसाय चांगला झाला असता तर ती मदतच झाली असती परंतु त्यामध्ये सुद्धा काय अट्टहास आहे हे आम्हाला समजत नाही त्या त्या दुकानदारांच्या व्यथाकडे का दुर्लक्ष केलं जात आहे हे ये लक्षात येत नाही ही वस्तू शिर्डी परिसरामध्ये अवैध धंदे गुन्हेगारी प्रचंड तेजीमध्ये आलेली आहे खरं जे मोठे कुटुंब आहे तिथे गोंदकर मोठं कुटुंब आहेत खोते मोठे कुटुंब आहेत शेळके मोठे कुटुंब आहेत एक महत्वाची माणसं ते आहेत पर त्यांच्यावरच आता जर हल्ले सुरू होत असतील तर सर्वसामान्याची अवस्था काय असेल हे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही ही, ना ही। परिस्थिती आपल्याला शिर्डीमध्ये पहायचं मिळते आहे एकंदर ही सगळी परिस्थिती दुर्दैवी आहे आम्ही प्रयत्न करतो आहोत खरं जे मूळचे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत त्यांची अवस्था काय आता लोकप्रति भारतीय जनता पक्षाचं स्वतःच सो नाव घेतात म्हणजे मूळच्या लोकांची अवस्था काय ही परिस्थिती अवघड आम्हाला सगळी दिसते त्यामध्ये मी आपल्या या निमित्तानं आवाहन करू इच्छितो आमच्या शिर्डीकरांना आणि राहत शिर्डी मतदारसंघातल्या सर्वांना आम्हाला ही परिस्थिती बदलायची आहे संगमेर तालुक्यामध्ये आपण पाहिलं असेल की एक अत्यंत स्वातंत्र्याचं वातावरण आहे बंधुभावाचं वातावरण आहे विकासाचं वातावरण आहे शिर्डी मध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा आहे त्याकरता आम्ही पुढे आलेलो आहोत खरं माझी जाहीरपणे ती तुलना तुम्ही करावी व्यासपीठावर एकत्र येण्याची माझी तयारी होती परंतु ते आव्हान माझं काही स्वीकारलेलं नाही परंतु ही परिस्थिती त्या मतदारसंघाची बदलून तिथलं सुद्धा एक खुलं वातावरण तयार करणं बंधुभावाचं वातावरण निर्माण करणं विकासाची वाटचाल करणं त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन करणं जनतेला सर्वांना बरोबर त्या विभागातल्या घेऊन करणं हे उद्दिष्ट ठेवून आम्ही भाग घेतलेला आहे एक उभ्या आहेत त्या एक खरं म्हणजे त्या रणरागिणीचं कौतुकच केलं पाहिजे प्रभावतीताई तिताई एवढ्या मोठ्या दहशती पुढं अकरा विक्राळ शक्ती पुढं उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही पण ती उभी राहिली खंबीरपणे त्या उभ्या राहिल्यात मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की या निमित्तानं आवाहन करीन की आपण सर्वांनी प्रवक्तई घोगरे यांना प्रचंड मताने विजयी केलं पाहिजे तुमच्या ज्या अडी अडचणी असतील ह्या सगळ्या अडी अडचणीमध्ये संगमनेर मध्ये काळजी करण्याचं कारण नाही माझी माणसं संगमेर मतदारसंघ सांभाळण्या माझ्याकरता सांभाळण्यास समर्थ आहे मी पूर्ण वेळ हा शिर्डीला देण्याकरता तयार आहे आणि तिथले हे सगळे प्रश्न मार्गी लावून एक अत्यंत स्वच्छ असं वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू वेळ प्रसंगी संघर्षाची वेळ आली रस्त्यावर येण्याची वेळ आली तरी येण्याची आमची तयारी आहे परंतु आपण सगळ्यांनी प्रभावतीताई घोगरे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन सुद्धा या निमित्तानं मी करत आहे तर समोरच्या दोन कार्यकर्त्यांना मारा झाले ते Uh, so, uh, we'll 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 दुसरं कोणाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली का नाही मला माहिती परंतु संगमेर तालुक्यामध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण करणं गोंधळाचं वातावरण निर्माण करणं इथली शांतता सुव्यवस्था बंधुभाव याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करणं हा जो उद्योग चालू आहे बाहेरचा जो हस्तक्षेप त्यामध्ये हो आहे त्याचा परिपाक आमच्या दोन कार्यकर्ते जे प्रचाराकरता सायकलवर फिरत होते त्यांना मारहाण झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे हे बिलकुल निखालच खोट आहे दोन व्यक्तिगत झालेल्या भांडणाला राजकीय स्वरूप देण्याचा केलेला त्यांचा प्रयत्न आहे निखालच खोट आहे पुन्हा एकदा सांगतो जे व्यक्तिगत भांडण होत बांधाचं भांडण होत त्या भांडणाला राजकीय रंग देण्याचा तो प्रयत्न आहे आणि तो केला प्रयत्न आहे ही वस्तुस्थिती आहे त्यांच्याकडे असं की तुम्ही तुम्ही सगळेजण पाहता मी कोणत्या पा, गल्ली बोळात फिरलो गल्ली बोळात कोण फिरत गुडघे कोण टेकत आश्रू कोण ढाळत केविलानी स्थिती कोणाची झालेली आहे हे तर तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळत आहे मी तर राज्यात फिरत होतो आता काही गावांना मी भेटी दिल्या असतील गल्ली बोळात मी फिरत नाही घरोघरी जात नाही परंतु जे आता गुडघ्यावर टेकून मतं मागतायत ते मतदारांनी लक्षात घ्यावं की हे दोन दिवस असं करतील विनंती करतील दुडघड टेकतील परंतु जर विजयी झाले तर पुन्हा फना काढल्याशिवाय राहणार नाही आणि पाच वर्ष फना काढून वागतील जनता ठरवणार आहे ना त्याची काही काळजी करण्याचं काही कारण नाही त्यांनी आता काळजी त्यांच्या मतदारसंघात त्यांची करावी ती पुरेशी आहे आपण तिथे काय काय अवस्थेमध्ये फिरताना नमस्कार कसा वापून करायला लागलेत ते आमच्यामुळे करायला लागलेत ही वस्तुस्थिती आहे तेव्हा याच्या बाबतीत मागणी केली होती की के एका व्यासपीठावर येऊ काही चांगले पत्रकार मुंबईतून याच्यातून बोलू ते उच्च दर्जाचे पुढं हजारो लाखो लोकांनी बसावं चर्चा घडावी आमचा आवाज स्वीकारलं नाही त्यांनी झालं असतं

एक स्पष्टपणे माझं मत आहे मी वेळोवेळी मांडलेलं आहे की महायुती असेल तर भारतीय जनता पक्ष असेल ते लोकांना रोजगाराच्या प्रश्नावर उत्तर देऊ शकत नाही भरती ज्या झाल्या त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये तलाठी भरती ही उच्च स्थानी राहिली भ्रष्टाचाराच्या बाबतीत हे जाहीरपणे आम्ही बोललेलो आहे बेरोजगारीच्या प्रश्नावर उत्तर देऊ शकत नाही महागाईच्या प्रश्नावर उत्तर देऊ शकत नाही शेतकऱ्यांची जी अवहेलना चाललेली तिच्यावर उत्तर देऊ शकत नाही स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर उत्तर देऊ शकत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्याच्यावर उत्तर देऊ शकत नाही आणि हे सगळे उत्तर देऊ शकत नाही आपण मूलभूत प्रश्नांना म्हणून आता एक आहे तर सेफ आहे असं सुरू झालेलं आपल्याला दिसतंय म्हणजे या सगळ्या गोष्टी आहे आता जातीत वाद लावणं धर्मात वाद लावणं याकरता सुरू केलेलं उद्योग त्यांचे आहेत याला कारण मूलभूत प्रश्न ज्या जनतेचे त्याच्यापासून लोकांचा विषय दुसरीकडे नेलं जातीवाद करणं धर्मवाद करणं त्याच्यातून मत मिळवणं हा प्रयत्न केविल त्यांचा किती मागण्या मान्य केल्या असं तर काही मला माहित नाही हे अशा फेक न्यूज करणं हे भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे काहीतरी पसरवणं खोट्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हो, खोट्या बातम्या पसरवून ही त्यांची कार्यपद्धतीचा भाग आहे आम्ही त्या संगमेर मध्ये सुद्धा अनुभवलं लाखो रुपये खर्च करून संगमेच्या बाबतीत सुद्धा फेक न्यूज तयार केल्या त्या पाठवल्या गेल्या भारतात सुद्धा तेच काम ते करतायत महाराष्ट्रात ते काम करतायत फेक न्यूज करायचा आणि माणसांच्या मनामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम आहे त्याचा तो भाग आहे <laughs> काही म्हणतील ते खरं काय ते लोकांना विचारलं पाहिजे लोक त्याचं उत्तर देतील लोकसभेला तुमचा आकडा घसरला कसा तुम्ही मोदी सरकार म्हणायचे आता मोदी सरकार म्हणण्याचं बंद का झालं एनडीए सरकार म्हणण्याची वेळ का आली तुमच्यावर जर तुम्ही का इतकं जर लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केला असेल तर ही वस्तुस्थिती आहे आणि महाराष्ट्राच्या बाबतीत यांच्या भारतीय जनता पक्षाच्या कालखंडामध्ये जो दोन हजार चौदा ला सुरू झाला चोवीस पर्यंतचा विचार करता आमच्या काळात तर दोन वर्ष कोरोना होता आमच्या अडचणी होत्याच परंतु या काळामध्ये महाराष्ट्राची सगळ्या सगळे जे निकष आहेत विकासाचे त्या सगळ्या निकषामध्ये घसरण झालेली आहे हा अहवाल स्वतंत्र संस्थांचा आहे स्वायत्त संस्थांचा आहे माझा उद्देश एक आहे मी पक्का आघाडीचा माणूस महाविकास आघाडीचा आणि म्हणून आवाहन मी करत असतो की महाविकास आघाडीचा उमेदवार जिथे जिथं असेल त्याला पाठिंबा द्या मदत करा मी एवढंच पाहतोय की ही महायुतीची भ्रष्ट असे जे सरकार आहे, आहे जे असंविधानात्मक पायावर आहे ते त्याला संविधानाचा आधार नाही बेकायदेशीर ते भ्रष्टाचाराच्या पायावर आधारित उभं राहिलेले ते पहिलं घालवणं त्यांच्या काळामध्ये जे एकंदर राज्याची दुरावस्था झाली कायदा सुव्यवस्थेचा धिंडा उडून महिलांवर अत्याचार होण्यास सुरुवात झाली अंमली पदार्थांचा हैदोज झाला हे सगळं जे आहे त्यांचं पाप हे पहिलं यांना घालवणं आणि महाविकास आघाडीचं सरकार आणणं याला प्राधान्य माझं राहणार आहे त्यामुळं मी हा विचार करतोय मुख्यमंत्री कोण हे काय ठरवायचं नंतर ठरवलं एकत्र बसून आजचा विषय एकच की महायुतीचा भ्रष्ट सरकार घालवणं आणि महाविकास आघाडीचं आणणं यावरच आम्ही काम करतो आता काय करून दाखवलं कोणता पराक्रम गाजवला हे काय मला माहित नाही त्यावर मी काय बोलू इच्छित काहीतरी वक्तव्य करता येते छत्रपती शिवाजी महाराज झालंय आपण जर व्यवस्थित व्हिडिओ फेक व्हिडिओ तयार करणं हा भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे आणि त्यामुळं हातात घेतला जो पुतळा तो दुसऱ्याच्या हातात येत असताना काहीतरी वेगळं तयार केलं त्याच आता सध्या सुद्धा चालू आहे मोडतोड कार्यक्रम त्यांचा फार मोठा असतो त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आदर आहे हे त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे मी कार्यक्रमात का होतो कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी आदर व्यक्त केलेत आता बाकी वक्तव्या बाबतीत जर काही त्यांनी वक्तव्य केलं असेल तर वक्तव्याचं जर वाद विवादातून मोठलं पाहिजे म्हणजे फोडलं पाहिजे त्यांनी जर वक्तव्य केलं असेल काही दुसरं तर विवाद केला पाहिजे त्याच्यावर हे विवाद करायला तयार नाही असं चित्र आहे कारण त्यांचं उत्तर नाही

आता आम्ही सुद्धा गडकरींच्या काही आम्ही वाकत असं नाही कौतुक करत पण काही वाक्यांचं कौतुक करतो ज्यावेळेस ते खरं स्पष्ट बोलतात असं एक शेवटी राजकारण आहे राजकारणामध्ये मतभेद असू शकतात परंतु काही गोष्टीवर एकमत असू शकतं काही गोष्टी एकमत झालं असेल त्यांचं मला माहित नाही पण एक वोट आज बोलतात ते आणि माझं स्पष्ट पण त्यामध्ये म्हणणं की लोकसभेच्या वेळेस जे मतदान झालं त्याला वोट अरे परंतु आम्हाला कांदा उत्पादक शेतकऱ्याचे तुम्ही हाल केले त्यांनी आम्हाला मतदान केलं म्हणजे त्याला काय कांदा जी आज म्हणायचं का शेतकऱ्यांचे हाल केले त्यांनी आम्हाला मतदान केलं आम्हाला महिला वर्गाने मतदान केलं अत्याचाराच्या विरोधामध्ये त्याला काय महिलांनी घेतलेलं जिहाज म्हणायचं का असं आहे की लोक हे निर्णय देतात की राज्यघटना वाचवण्याकरता लोकशाही वाचवण्याकरता त्यावेळेस लोकसभेमध्ये त्यावेळेस महाराष्ट्रात खूप चांगला निर्णय दिला त्याला ते जिहाद बनायला लागले हे आश्चर्यच ही घटना राज्यघटना वाचवण्याकरता लोकांनी निर्णय दिलाय आता असे तुम्ही टीव्ही पाहत आहे मला तर सध्या टीव्ही पाहायला मिळत नाही ते कोणत्या परिस्थितीत काय बोलले हे याच्यावर ते अवलंबून असतं त्यांनी कधीच पत्रकारांवर हे केलं नाही त्यांचं काय म्हणणं की मीडियाचे काही मोठे माणसं आहेत जे मालक आहेत ते ते त्यांच्यामुळं ते अडचणी निर्माण होतात आणि पत्रकार मंडळी काही करू शकत नाही असं बोलताना मी ऐकलेले असं की मी आता उभं आहे चोवीस ला आणि मी आता आमदार होणार आहे एवढं सत्य पुढचं पुढं मी राज्यामध्ये ऐंशी जागा मिळाल्या तर आश्चर्य मानायचं नाही हे स्पष्टपणे अनेक वेळा सांगतोय तुम्ही फक्त आता तेवीस तारखेला पहा आमच्यामध्ये चांगला मेळ आहे महाविकास आघाडीत आम्ही एकामेकांशी खूप चांगले संबंध टिकून आहोत एक स्पष्टपणे मी सांगतोय मनापासून आम्ही एकत्र आहोत महायुती सारखी स्थिती नाही याच्याकडे जातानी काहींना तर म्हणतात याच्याकडे गेलो तर मळमळ असं जे बोललं जातं ते महायुतीचं वाक्य आहे ते आम्हाला जोडू नका <laughs> <laughs> आता काय आता खरा अजित पवारांनी मध्ये स्टेटमेंट केलं का ते पट्टेंग तो कटेगिरी असं काही बरोबर नाही चुकीचं आहे खरं म्हणजे जर खरंच पटत नसेल ना त्याने तर मग बाहेर निघाल पाहिजे तुम्हाला आज तर बारा जागा दिसत आहेत मला